नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, केंद्र सरकारला एकोणीसशे बहात्तरच्या वन्यजीव संरक्षण कायदा सुधारणा करण्याची विनंती कोणत्या राज्याने केली? ए तामिळनाडू, बी महाराष्ट्र, सी केरळ, डी कर्नाटक. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी केरळ. पुढील प्रश्न, उन्नत भारत अभियान यू बी ए कोणत्या मंत्रालयाकडून सुरू केले गेले आहे? ए शिक्षण मंत्रालय, बी वित्त मंत्रालय, सी गृह मंत्रालय, डी कृषी मंत्रालय. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए शिक्षण मंत्रालय. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्र महासभेने एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून U N S सीच्या अस्थायी सदस्यपदासाठी निवडलेली देशापैकी कोणती आहे? ए बहरीन, बी चीन, सी भारतीय, डी फ्रान्स. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए बहरीन. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय ऊर्जा एजन्सीने प्रकाशित केलेला जागतिक ऊर्जा गुंतवणूक अहवाल कोणती आवृत्ती आहे? ए दहावी, बी नववी, सी आठवी, डी एकादश. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए दहावी. पुढील प्रश्न, स्वच्छ ऊर्जा तंत्रज्ञानाला प्राप्त होणारी रक्कम जीवाश्म इंधनाच्या तुलनेत सुमारे किती पट आहे? ए सारखीच, बी तिप्पट, सी दुप्पट, डी त्याहून कमी. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी दुप्पट. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.